थोडेसे मनातले.
अभिजात मराठी भाषेचा प्रांत साहित्याच्या अनेक उपशाखांनी समृद्ध केलाय. ग्रामीण मराठी कविता ही यामधली एक अतिशय महत्त्वाची शाखा आहे. या कवितांमध्ये काल्पनिकतेला स्थान नसतं. चंद्र, सूर्य, तारे हे मातीचं लेणं घेऊनच येतात. इथे मुद्दाम मात्रा, गणवृत्त शिकून कविता लिहावी लागत नाही. इथली कविता अनुभवातून आलेली असते. अशा या ग्रामीण कवितेच्या प्रांतामध्ये छत्रपती संभाजीनगरचे कवी सुभाष तोंडोळकर यांचं नाव उल्लेखनीय आहे. पाऊस ही त्यांची कविता खेड्यापाड्यातल्या जनजीवनावर, भावभावनांवर प्रकाश टाकणारी आहे. आपल्या पाऊस या कवितेत कवी सुभाष तोंडोळकर म्हणतात, बोलून चालून पाऊस असतो, बोलून चालून पाऊस असतो, मोडक्या छपरातून घरात आला तर भोग, मोडक्या छपरातून घरात आला तर भोग, ओंजळीत मावला तर भाग्य, आसुसलेल्या जमिनीवर पडला तर अमृत, आसुसलेल्या जमिनीवर पडला तर अमृत, आणि डोळ्यात दिसलाच तर शाप. बोलून चालून पाऊस असतो, कोसळणारच कधी उरातून, अवेळी डोळ्यातून. बोलून चालून पाऊस असतो, कोसळणारच कधी उरातून, अवेळी डोळ्यातून, कधीतरीच आभाळातून. बोलून चालून पाऊस असतो. पावसाचं एक बरं असतं, पावसाचं एक बरं असतं, डोळ्यात आलेलं पाणी लपवायचं नाटक नसतं. पण हेही तेवढंच खरं, लोकांचं पावसाळी आक्रंदन पाहिलं तर आपला केवळ शिडकावाच. लोकांचं पावसाळी आक्रंदन पाहिलं तर आपला केवळ शिडकावाच. कोणी काही म्हणा, कोणी काही म्हणा, पाहुणी होताना आईच्या कुशीत शिरल्यावर ज्याचा श्रावण होतो तोच खरा पाऊस. पाहुणी होताना आईच्या कुशीत शिरल्यावर ज्याचा श्रावण होतो तोच खरा पाऊस, तोच खरा पाऊस.